भारतीय सैनिकांच्या सन्मानासाठी खामगावात निघाली तिरंगा रॅली. कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात काढण्यात आली तिरंगा रॅली. गेल्या महिन्यात जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय लष्करानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. त्याकरिता भारतीय सैनिकांच्या सन्मानासाठी भाजपकडून राज्यभरात तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज सोमवारी दुपारी 12 वाजता भर उन्हात खामगावात राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो नागरिक, महिला, युवक तिरंगा घेऊन सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून ही तिरंगा रॅली काढण्यात आली. तिरंगा रॅलीमुळे सर्व शहर तिरंगामय झाले होते. राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप करण्यात आला.
आपल्या देशानेच नाही तर अख्ख्या जगाने पाहिलं की पहलगाममध्ये पाकिस्ताननी पाठवलेल्या अतिरेक्यांनी नीचतेचा कळस केला, धर्म विचारून विचारून लोकांना मारलं आणि अनेक घरांना त्यांचा आधार जो होता तो आधार हिरावून घेतला आणि इतकी म्हणजे बदल्याच्या सुडाच्या भावनेने केलेली जी हत्या आहे त्या हत्येला भारताचे पंतप्रधान हे नरेंद्रभाई मोदी या भारताचे सर्व नेते यांनी एकत्रित येऊन ठरवून आपल्या सेनेला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आणि आपल्या सैन्याने पाकिस्तानला दाखवून दिलं की आम्ही नुसतं बॉर्डरच नाही तर तुमच्या देशात घुसून तुम्हाला सडेतोड उत्तर देऊ शकतो. आणि सिंदूर ऑपरेशन ज्या आपल्या बहिणींचं खऱ्या अर्थानं कुंकू पुसलं गेलं, ज्या मुलांचे आईवडील मुख्य आधार गेला, त्यांच्या पाठीशी हा देश उभा आहे. या सैन्य दलांच्या पाठीशी हा देश ताकदीनं उभा आहे. या देशातले सर्व नागरिक यांना समर्थन देतात, त्यांच्या पाठीला ताकद म्हणून उभं राहतात. हे समर्थन देण्यासाठी आजची तिरंगा यात्रा होती आणि मी या खामगावातील सर्व नागरिकांचे आभार मानतो की एका आव्हानावर एवढे सर्व नागरिकांनी दाखवून दिलं की खामगावसुद्धा, या बुलढाणा जिल्हासुद्धा या देशाच्या तिन्ही सैन्य बलांच्या पाठीशी आहे. ज्या लोकांना अतिरेक्यांनी छळलं, ज्यांचा आधार हिरवून घेतला, त्या कुटुंबियांच्या पाठीशी हे भारतीय लोक आहेत. हे समर्थन दर्शवण्यासाठी आजची ही तिरंगा यात्रा होती.